दिशेने पहिलाच बॉल, पहिल्याच बॉलवरती बॅकफुटला गेल्यानंतर कट केलाय. तीन क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठमोरा करतायत. बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. पहिल्याच बॉलवरती दमखम दाखवणारा, क्रिकेट मधील क्लास दाखवणारा अश्विनच्या बॅटमधून आलाय चौकार. हा बॅकफुटला गेले, कट केला, पॉइंट रिजनच्या डोक्यावरतून बॉल पाठीमागे ट्रॅव्हल होत असताना तीन क्षेत्ररक्षक धावत होते. बॉलच्या आणि क्षेत्ररक्षकाची शर्यत लागली होती, परंतु अखेरकार बॉलने सीमारेषा ओलांडले. चार धावांसाठी चौकार. जबरदस्त फटका पाहायला मिळालाय. बॉल क्रमांक दोन संजय घेऊन निघालेत. खोलात टाकलेला बॉल खोलवर टप्प्याचा आणि इथे पहा क्लीन बोल्ड, यष्ट्या उद्ध्वस्त केलेत. पहिल्या बॉलवरती चौकार आला आणि त्याला प्रत्युत्तर देत असताना संजय सकपाळ कॅप्टनने मात्र अश्विन सकपाळची दांडी गुल केले आणि फलंदाज त्रिफळाचित होताना पाहायला मिळतोय. रिप्ले टेलिकास्ट तुम्ही पाहू शकाल. परफेक्ट यॉर्कर बॉल टाकलाय आणि परफेक्ट यॉर्कर बॉल वरती हलकीशी यष्ट्यांना मात्र बॉल धडकला आणि तिथेच मात्र विकेटचं पतन होताना पाहायला मिळतंय. प्रत्युत्तरला जवाब पाहायला मिळाला. पहिल्या बॉलवरती अश्विन सकपाळचा बोलबाला पाहायला मिळाला, परंतु दुसऱ्या बॉलवरती संजय सकपाळचा देखील बोलबाला पाहायला मिळालाय. जशास तसं उत्तर मैदानाच्या आतमध्ये दिलं गेलंय. चार वरती पहिला गडी कोसळलाय KCC GAVDHOSHI टीमचा. चार वरती एक बाद. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये प्रमोद दाखल होताना पाहायला मिळतात. क्रमांक तीन वरती पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे. पहिल्या षटकामध्ये पहिल्या बॉलवरती चौकार, दुसऱ्या बॉलमध्ये विकेट. म्हणजे ही मॅच मैदानाच्या आतमध्ये रंगत असताना रफ अँड टफ होणार, कारण दोन्ही संघ एकमेकांना कमी लेखत नाहीयेत. बॅकफुटला गेलेत, कट केल्या, क्षेत्ररक्षक आहेत पॉईंट रिझर्व मध्ये, त्यांच्या हाताला देऊन बॉल निघून चाललाय. गोशांकित क्षेत्रामध्ये अवघी एकच धाव मिळते या बॉलच्या पाठीमागे. खूप चांगली बॉलिंग संजयच्या माध्यमातून केली जाते. पॉवर प्लेचं षटक आहे. पहिला बॉल त्यांनी टाकत असताना चार धावा खर्च केल्या जरूर, परंतु त्यानंतर त्यांनी एक विकेट देखील, मोठी विकेट, बिग विकेट, कारण ती विकेट होती ना ती दोन्ही टीमसाठी खूप महत्वाची होती आणि तीच विकेट संजय सकपाळ यांनी मिळवून दिले GHAVRI टीमला. अश्विन सकपाळ माघारी परतलेत. पुढे आले, इथे कॅचची संधी होती परंतु कॅच पकडू शकले नाहीत. कव्हर रिजन मध्ये थर्टी आर सर्कलच्या आतमध्ये जो क्षेत्ररक्षक होता त्यांना संधी उपलब्ध झाली होती, परंतु संधीचं सोनं करता आलेलं नाहीये. कॅच ड्रॉप झालेले आहे. दैव देतो आणि कर्म घालवतो असं म्हटलं जातं, तसं चित्र पाहायला मिळालंय. संधीचं सोनं करता आलेलं नाहीये. यावेळेला पहा वेगवान बॉल पाहायला मिळालाय. क्षेत्ररक्षक आहेत, धावचीतची संधी नामी होती, परंतु इथे काय घडलंय, फलंदाज पॉम्पिंग क्रीज मध्ये सेफ झाले आणि एक धाव मिळाली. चोरटी धाव इथे म्हणावी लागेल. दिवसा ढवळ्या इथे चोरटी धाव घेतलेली आहे दोन्ही बॅटरने. सतीश आणि प्रमोद ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे. पाच चेंडूंचा खेळ समाप्त झाला आहे. सात धावा धावफलकावरती आहेत. अठरा बॉलचा हा खेळ आहे, म्हणजे अठरा बॉलच्या पाठीमागे कमीत कमी पस्तीस ते चाळीस धावा येणं गरजेचं आहे. पॉवर प्लेच्या षटकामध्ये आतापर्यंत सात धावा KCC GAVDHOSHI टीमने बनवलेत. त्याच्यामध्ये संजय सकपाळ यांची खूप चांगली गोलंदाजी राहिले. पहिल्या बॉलवरती चौकार आला तो वगळता त्यानंतरचे बॉल त्यांनी हाताळले. चार बॉलच्या पाठीमागे एक विकेट, तीन धावा देखील त्यांनी खर्च केलेत. शेवटचा बॉल प्रगतीपथावरती. या बॉलला उचललाय, परंतु क्षेत्ररक्षक आहेत, धावत आलेत, परंतु कॅच घेण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा फसलाय. कॅचेस विन the matches असं म्हटलं जातं. एखाद्या खेळाडूला तुम्ही किती जीवनदान देणार? आतापर्यंत पॉवर प्लेच्या षटकामध्ये GHAVRI टीमच्या क्षेत्ररक्षकांकडून दोन कॅच ड्रॉप झालेत. या दोन कॅच खूप महत्वाच्या होत्या. ही मॅच जिंकणार तर निश्चितपणे उपांत्य फेरीमध्ये प्रवेश करतायत, म्हणून ही मॅच जिंकणं खूप महत्वाचं आहे. पॉवर प्लेचं षटक इथे समाप्त झालंय. नऊ धावा धावफलकावरती आहेत. शेवटच्या बॉलवरती दोन धावा आल्या. सतीशने एक बॉलच्या पाठीमागे एक बनवले, प्रमोदने तीन बॉलच्या पाठीमागे चार बनवले आहेत आणि अश्विनने मात्र एक चौकार खेचून तो माघारी परतलेला आहे. पॉवर प्लेचं षटक समाप्त झालं. स्पर्धा तुम्ही पाहताय आई जननी भवानी माता चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक दहाचा थरार तुम्हाला पाहायला मिळतो. या स्पर्धेमध्ये विशेष सहकार्य दाबे मोहन गावचे समाजसेवक आदरणीय श्री चंदनदादा सुनीता राजाराम चव्हाण यांच्या माध्यमातून विशेष सहकार्य लाभलेलं आहे. श्री संजूबाबा गायकवाड साहेब यांचंही मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. रवींद्र बाबाजी म्हात्रे पूर्व नगरसेवक त्यांचंही म-, मोलाचं सहकार्य. अजितदादा सकपाळ समाजसेवक उद्योजक, संदीपदादा म्हात्रे समाजसेवक, शंकरराव मोरे साहेब माजी नगरसेवक, आशाताई कदम, शैलेशदादा कदम, सुभाषदादा कदम, संजयदादा शेलार, संजयदादा उतेकर साहेब, डॉक्टर प्रमोद शेलार या सर्व मान्यवरांचं अगदी, अ, विशेष सहकार्य लाभलेलं आहे या स्पर्धेसाठी. तर जाऊया पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने. ओव्हर क्रमांक दोनला होते सुरुवात. GHAVRI टीमच्या माध्यमातून दिनेश गोलंदाजीच्या ट्रॅकवरती उभे आहेत. स्ट्राईक एंडला सतीश सकपाळ, नॉन स्ट्राईक एंडला प्रमोद सकपाळ पाहायला मिळत आहेत. नऊ धावा धावफलकावरती आहेत. पहिलाच बॉल समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, बॅक टू the bowler खेळला होता. अगदी कॅच घेण्याची संधी, परंतु खूप वेगाने बॉल आला होता, त्यामुळे कॅच पकडू शकले नाहीयेत. खरं तर गोलंदाजी करत असताना अशा कॅचेस पकडणं थोडंसं अवघड असतं. पहा रिप्ले टेलिकास्टमध्ये ज्या वेगाने बॅट फिरवली होती त्याचाच प्रकारचा बॉल विकेट गोलंदाजाच्या हातामध्ये आला देखील होता, परंतु शरीरावरचं नियंत्रण थोडंसं कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळालं. बॉलिंग करत असताना तुम्ही बॉल टाकल्यानंतर पुन्हा एकदा शरीराला सावरणं थोडंसं कठीण असतं, तरीही त्यांनी मात्र मार्ग काढला आणि बॉलला स्टॉप केलं. धाव मिळालेली नाहीये. पहिला बॉल डॉट आलेला आहे. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. आई जननी भवानी माता चषक दोन हजार पंचवीस खांबीलगावची ही स्पर्धा, खूप चांगल्या पद्धतीचं आयोजन. आज या स्पर्धेचा अंतिमचा दिवस पाहायला मिळतोय.
दिनेश पुन्हा एकदा तयार. पहिला बॉल डॉट आला. आता त्यानंतर बॉल क्रमांक दोन, खोला टाकलेला बॉल. या बॉलला फक्त दिशा दिली, हलकीशा हाताने प्लेसमेंट केले. पुश करा, खुश राहा, परंतु फिल्डिंग करत असताना चुकी. नॉन स्ट्राईकला फेकी केले, दोन धावा पूर्ण झाले. तिसऱ्या धावेसाठी पलटतील का? नाही पलटणार. एक एक धाव खूप महत्वाची आहे. क्षेत्ररक्षकाच्या हातातून बॉल निसटला, त्यानंतर लगेचच दुसरी धाव घेतलेली आहे. ज्या वेळेला तुम्हाला दुसरी धाव घ्यायची असते त्यावेळेला निश्चितपणे पहिली धाव वेगाने धावायची असते आणि तेच चित्र आपल्याला दोन्ही बॅटरच्या माध्यमातून पाहायला मिळालं. पहिली धाव त्यांनी वेगाने घेतली आणि जसा क्षेत्ररक्षकाच्या हातातून बॉल निसटला ना, लगेचच दुसरी धाव घेण्यासाठी ते पलटलेत. क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून चुकी आणि क्रिकेटमध्ये चुकीला माफी अजिबात नाहीये. एखादा संघ गाफील असेल तर तुम्हाला तत्परता दाखवावीच लागते. या बॉलला उडवलाय. लॉंग ऑफ रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, त्यांनी टिपलाय झेल आणि संपवलाय फलंदाजाचा खेळ. फलंदाज Satish Sakpal back to dugout. फटका जबरदस्त खेळला होता. असं वाटलं होतं की चेंडू सीमारेषेच्या बाहेर जाईल, परंतु उंची जास्त लांबी कमी पाहायला मिळाले. पहा, अगदी एक पाठीमागचा पाय होता, थोडासा वाकवला, पुढचा पाय पुढे काढला, बॅटच्या रनरमध्ये चेंडूला घेतलं, परंतु लॉंग ऑफ रिजन मध्ये क्षेत्ररक्षक तैनात होते. त्यांनी मात्र एक जबरदस्त कॅच पकडले. बाउंड्री लाईन जवळ आणखीन एक धक्का KCC GAVDHOSHI टीमला. अकरा वरती दोन मोठे धक्के. आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये गावडोशी टीमची आली होती, खास काही करू शकले नाहीत. चार धावा बनवल्या अश्विनने, तीन धावा बनवले सतीशने. दुहेरी अंकामध्ये एकाही खेळाडूला प्रवेश करता आलेला नाहीये. परंतु आता मिडल ऑर्डर मैदानाच्या आतमध्ये प्रमोद सकपाळ आणि नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये रमेश आलेत. आडव्या बॅटने या बॉलला उडवलाय. डीप मिड विकेट रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, धावत्या पावलांनी कॅच पकडलाय. What a catch! आणखीन एका विकेटचं पतन. लागोपाठच्या दोन बॉलवरती दोन विकेट मिळवले दिनेशने. अमित आले होते आणि अमित देखील माघारी आलेत. मैदानाच्या आतमध्ये गेले तसेच ते मैदानाच्या बाहेर देखील येताना पाहायला मिळत आहेत. लागोपाठच्या दोन बॉलवरती दिनेशने विकेट मिळवून GHAVRI टीमला मात्र कमबॅक करून दिलाय. कमबॅक करावं लागतं. ज्या प्रकारे गोलंदाजी केली जाते तशाच प्रकारचं क्षेत्ररक्षण देखील सजवलंय आणि क्षेत्ररक्षकाची साथ देखील दिनेशला चांगल्या पद्धतीने लाभते. आम्ही सातत्याने सांगत आलोय की क्षेत्ररक्षकाला, गोलंदाजाला क्षेत्ररक्षकाचा कणा म्हटला जातो, पाठबळ. आणि पाठबळने चांगलं जर काम केलं ना तर गोलंदाजाचा आत्मविश्वास वाढला जातो. पहा, मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी करत असताना चांगल्या कॅचेस पकडल्या जातात, त्याचमुळे दिनेश या गोलंदाजाचा मात्र आत्मविश्वास वाढलेला आहे. विकेट हॅट्रिकच्या उंबरट्यावरती आता दिनेश मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये रमेश आलेत.
अकरा बॉल अकरा धावा धावफलकावरती आहेत. तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये विकेट हॅट्रिकचा बॉल. या स्पर्धेमध्ये अजूनपर्यंत विकेट हॅट्रिक आलेली नाहीये, परंतु विकेट हॅट्रिक आता GHAVRI टीमच्या माध्यमातून येणार का? दिनेश गोलंदाजीच्या उंबरट्यावरती उभे आहेत. रमेश स्ट्राईक एंडला विकेट हॅट्रिकचा बॉल, विकेट हॅट्रिकचा बॉल, आखूड टप्प्याचा बॉल लॉब करण्याचा प्रयत्न, परंतु डॉट बॉल येताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मुख्य व्यासपीठावरती आगमन होत आहे आदरणीय श्री येस मैदानाच्या आतमध्ये रमेश स्ट्राईक एंडला आहेत आणि खरं तर हो स्विंग अँड मिस, परंतु वाईड बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून आलेला आहे. बॅटिंग करत असताना रमेश पाहायला मिळत आहेत. देव सोल्युशनचे सर्वे सर्व आहेत रमेश आणि ते बॅटिंग करताना पाहायला मिळतात GAVDHOSHI टीमसाठी. बारा वरती तीन, शेवटचा बॉल या ओव्हरमधील. बॅकफुटला गेलेत, पंच केलाय, बॉल पहा अगदी अलाउंड दी कार्पेटच्या साहाय्याने निघून चालला एक्स्ट्रा कव्हर रिजनमध्ये. तोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये चांगली रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते आणि तब्बल दोन धावा शेवटच्या बॉलवरती येताना पाहायला मिळत आहेत. चौदा धावा धावफलकावरती तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे माननीय श्री संदीप दादा मोरे सर, ज्येष्ठ खेळाडू जावली, संदीप दादा मधुकर सकपाळ लाकवड, आनंद शंकर कदम खांबील चोरके, संदीप दादा कदम खांबील चोरगे, गणेश दादा जाधव समाजसेवक, संतोष दादा कदम, श्री गणेशभाई सकपाळ, श्री गणेशदादा मोरे काळभैरव बिरवाडी, श्री गणेश दादा विजय मोरे, प्रतेश परशुराम कदम, सुयक सोनकर, रियांश सपकाळ, विकासभाई कदम, सचिन दादा कदम, त्याचबरोबर विनोद दादा सकपाळ, संदीप दादा डिगे, त्याचबरोबर राजेश दादा मोरे, निलेश दादा मोरे, रामदादा शिंदे, विनायक भाऊ शिंदे, रविदादा दळवी, गंगारामभाई मोरे, दीपकभाई कदम या सर्वांचा आम्ही मनापासून आभार मानतोय, कारण आपण सर्वांनी या स्पर्धेसाठी आर्थिक पाठबळ केलेलं आहे. खरं तर एखादी स्पर्धा तुम्हाला घडवायची असेल ना तर निश्चितपणे आर्थिक पाठबळ लागतं आणि तेच आर्थिक पाठबळ या सर्व मान्यवरांनी केलेलं आहे. शेवटचं ओव्हर आणि शेवटच्या ओव्हरमध्ये एक धाव मिळते बॅटिंग करणाऱ्या टीमला. आता पंधरा धावा धावफलकावरती. ओव्हर क्रमांक तीन मध्ये राजेश आलेले आहेत आणि पहिल्या बॉलवरती त्यांनी सिंगल धाव खर्च केले. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळतंय, क्वालिटी क्रिकेट. परंतु या मॅचमध्ये KCC GAVDHOSHI टीमने थोडंसं धावा कमी प्रमाणामध्ये बनवलेल्या आहेत. ज्यावेळी टॉसमध्ये आले होते GHAVRI टीमचे कॅप्टन आणि GAVDHOSHI टीमचे कॅप्टन, टॉस जिंकला होता GHAVRI टीमने. त्यांनी सांगितलं होतं प्रथमतः आम्ही फिल्डिंग करू GHAVRI टीमच्या कॅप्टनने आणि समोरच्या टीमला कमीत कमी धावांपर्यंत थांबवू.
या बॉलला उचललाय, जबरदस्त फटका खेळलाय, परंतु क्षेत्ररक्षक आहेत, आपल्या स्टाईलने टिपले झेल. चिडिया छिप गई खेत में. आणखीन एका विकेटचं पतन. धक्का क्रमांक चार GAVDHOSHI टीमला. पाच जबरदस्त फटका, आडव्या बॅटने हा बॉल उडवला होता. हेलिकॉप्टरचं उड्डाण देखील पाहायला मिळालं होतं, परंतु डीप स्क्वेअर लेग रिजनमध्ये क्षेत्ररक्षक तिथे उभे होते. त्यांनी आपल्या स्टाईलने एक चांगला कॅच पकडला. आणखीन एका विकेटचं पतन. पंधरा धावा धावफलकावरती आहेत आणि चार विकेट्स गेलेले आहेत. उर्वरित चार चेंडू शिल्लक आहेत आणि चार चेंडूंचा समाचार घेण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये सागर सकपाळ शफल झाले होते. त्यानंतर पहा अगदी बॉलला पाठवलंय. फिल्डिंग करत असताना दोन क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आलेत. तोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये एक धाव पूर्ण केली आणि दुसऱ्या धावेला प्रयत्न करत असताना विकेटचं पतन झालंय. सागर सकपाळ देखील बाद होताना पाहायला मिळतात. धाव देखील मिळेल एक, परंतु विकेट देखील मिळेल GHAVRI टीमला. सोळा धावा धावफलकावरती. पहा एका पाठोपाठ एक एक विकेट निघून चाललेत GAVDHOSHI टीमच्या. सातत्याने आम्ही सांगत आलोय की शर्टाचं पहिलं बटन चुकलं ना की खालोखालची बटणं चुकली जातात आणि क्रिकेट खेळत असताना, बॅटिंग करत असताना पहिली विकेट जर लवकर गेली ना तर निश्चितपणे येणाऱ्या फलंदाजांवरती दडपण निर्माण होतं आणि एका पाठोपाठ एक एक विकेट निघून जातं. तशाच प्रकारचं चित्र GAVDHOSHI टीमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. एका पाठोपाठ एक एक विकेट निघून चालले, त्यानंतर मात्र प्रेशर निर्माण होतोय येणाऱ्या फलंदाजांवरती. आता शेवटचे तीन चेंडू शिल्लक. हा बॉल तिन्ही यष्ट्यांच्या वरतून ट्रॅव्हल झालाय. डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आणि चांगली गोलंदाजी राजेशच्या माध्यमातून केली जाते. एखाद्या पत्त्याचा बंगला असतो आणि तो बंगला कोसळावा ना तशा विकेट्स कोसळल्यात. हाय बॉल, कमी गतीचा बॉल, हाय बॉल सुरेख आहे. काही बॉल राजेश यांनी लेग स्टंपवरती ठेवले, परंतु काही बॉल ऑफ स्टंपवरती ठेवलेत आणि पहा विकेटचं पतन होत असताना आणखीन एक विकेट. विकेट दिली जाणार नाहीये कारण क्रिकेटचा नियम बदललेला आहे. विकेट किपरने जर बॉलिंग करत असताना हातामध्ये बॉल पकडला तर तुम्ही स्ट्राईक रोटेट करू शकत नाहीये, हा एक नियम आहे आणि म्हणूनच पुन्हा एकदा तोच खेळाडू स्ट्राईक एंडला पाहायला मिळेल. आणि ते मनकट विकेट. स्ट्राईक हवी होती, स्ट्राईक घेण्यासाठी धावत होते, परंतु पहा अतिघाई संकटात नाही, अति हुशारपणा पण कधी कधी क्रिकेटमध्ये चालत नाहीये.
विकेटचं पतन. स्ट्राईक होती हवी होती, परंतु स्ट्राईक घ्यायच्या नादामध्ये मनकट विकेट पहा कशा प्रकारे घेतले. अगदी थांबून बॉल यष्ट्यांना लावलेला आहे गोलंदाजाने. त्याला माहीत होतं की हा गोलंदाज घाई करतोय, तेच कुठेतरी त्यांनी ओळखलं आणि ज्या प्रकारे बॉलिंग करत असताना रमेश यांचा धावण्याचा वेग वाढला होता त्याच वेळेला गोलंदाज थोडेसे थांबले, रणनीती आखली आणि मंकट विकेट घेऊन विकेटचं पतन होत असताना सहा गडी कोसळलेत GAVDHOSHI टीमचे. चला शेवटचा बॉल प्रगतीपथावरती आहे, वेळ जास्तीचा घेऊ नका. पुढे आले होते, पुन्हा एकदा विकेट किपर यांच्या हातामध्ये हा बॉल विसवलाय. डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे सोळाच्या घरामध्ये. आता येणारे बॉल अठरा आणि अठरा बॉलच्या पाठीमागे विजयासाठी बनवायचे आहेत आदर्श क्रिकेट क्लब GHAVRI टीमला सतरा धावा. अठरा बॉल सतरा धावांची आवश्यकता आहे. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी आम्हाला ज्या ज्या मान्यवरांनी विशेष सहकार्य केलेलं आहे त्यांचाही नामोल्लेख होणं तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धेच्या दरम्यान आम्हाला विशेष सहकार्य लाभलेलं आहे आदरणीय श्री निलेशभाई कदम, कार्याध्यक्ष के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर. उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाची ट्रॉफी आम्हाला सौजन्य लाभले. त्याचबरोबर विशेष सहकार्य गणेशभाई वाळणेकर, युवा उद्योजक वाळणे. त्याचबरोबर माननीय श्री शशिकांत दगडू भातोसे, उपाध्यक्ष के एस के क्रीडा प्रतिष्ठान. त्याचबरोबर श्री संदीप दादा कदम, युवा सेना शहर प्रमुख कोपरखैराणे. विशेष सहकार्य अजित दादा वरे साहेब, विमा सल्लागार. त्याचबरोबर श्री बजरंग दादा किर्दत, पश्चिम जावली क्रिकेट असोसिएशन कासपठारचे खजिनदार आहेत, त्यांच्या माध्यमातून देखील विशेष सहकार्य. विकासभाई कंक, त्याचबरोबर रावसाहेब डुशिंग शेठ, दिलीपदादा पाटील. त्याचबरोबर विशेष सहकार्य लाभलेलं आहे किरणभाई शिंदे, माजी सदस्य के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर, संघमालक नायरा ओमकार इलेव्हन. त्याचबरोबर विजय भाऊ रेटरेकर, खजिनदार पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन, अनिलदादा जुनगरे, कर्णधार ईगल ग्रुप जावली, संस्थापक देखील आहेत. निलेशभाई सोनकर, प्रोप्रायटर यश स्पोर्ट्स पनवेल. विशेष सहकार्य माननीय श्री शांताराम दादा कदम, युवा उद्योजक सोनाट, सुभाष सोनू मोरे वायरमॅन यांचे विशेष सहकार्य. पाणी सौजन्य श्री राजेशभाई सनस, प्रोप्रायटर जगन्नाथ डेअरी कोपरखैराणे. त्याचबरोबर रामचंद्र दादा सकपाळ, अध्यक्ष काळभैरव मित्रमंडळ GAVDHOSHI, संघमालक कुणाल इलेव्हन. विशेष सहकार्य रवींद्रदादा सकपाळ, अहिर समाजसेवक, अमितराज चव्हाण, अध्यक्ष कराड ग्रामीण cricket association, proprietor Amitraj sports. विशेष सहकार्य सुधीर धनावडे साहेब समाजसेवक. त्याचबरोबर विशेष सहकार्य माननीय श्री के के शिंदे अण्णा, ग्रामपंचायत अधिकारी. त्याचबरोबर विशेष सहकार्य मिलिंद राजाराम जाधव, पिंपरी दहिसर. त्याचबरोबर विशेष सहकार्य दिनेश लक्ष्मण कदम, प्रोप्रायटर साई एंटरप्राइजेस, युवा उद्योजक. त्याचबरोबर सामनावीर ट्रॉफी सौजन्य लाभले माननीय श्री सुनील भाऊ शिंदे कुरोशी आणि विशेष सहकार्य सचिन भाऊ नलावडे, अध्यक्ष के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर. या सर्वांचा आम्ही मनपूर्वक आभार मानत आहोत. पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने वाटचाल आपण करूया. पूर्वार्ध खेळ समाप्त झालाय. पूर्वार्ध खेळामध्ये प्रथमतः बॅटिंग करत असताना GAVDHOSHI KCC टीमने धावफलकावरती धावा बनवलेल्या आहेत अवघ्या सोळा धावा आणि सतरा धावांचं माफक आव्हान आदर्श क्रिकेट क्लब GHAVRI या टीम समोर उभं केलंय. अठरा बॉल सतरा धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. सतरा धावांची चिरफाड करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये GHAVRI टीमची अटॅकिंग जोडी मैदानाच्या आतमध्ये हार्ड हिटर बॅट्समन संजय सकपाळ आणि त्याला साथ देत असताना तुषार सकपाळ पाहायला मिळत आहेत. परंतु या जोडीला थांबवण्यासाठी परफेक्ट ऑलराऊंडर खेळाडू GAVDHOSHI KCC टीमचा अश्विन सकपाळ पॉवर प्लेचं पहिलं षटक घेऊन आलाय. सतरा धावा बनवायच्या आहेत. आता पॉवर प्लेच्या षटकावरती सर्वांची नजर असेल. पॉवर प्लेच्या षटकामध्ये दोन ते तीन विकेट मिळवल्या, धावा खर्च केल्या एक ते दोन, तर निश्चितपणे या मॅचमध्ये चुरस निर्माण होऊ शकेल, मॅच बनवी बनली जाईल. परंतु मॅच घडवायची असेल, मॅच बनवायची असेल ना, तर आता गोलंदाजांना कसरत करावी लागेल. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवरती अपील केलेली आहे, जोरदार अपील, परंतु पंच पहा आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. उत्साह जास्त, आत्मविश्वास जास्त होता आणि उत्साह कमी पाहायला मिळालाय. पहा पहिलाच बॉल अगदी गुडलेन स्पॉटवरती रिलीज केला, त्यानंतर बॅट अगदी गरकन फिरवली होती, परंतु बॅटचा आणि बॉलचा संपर्क होऊ शकलेला नाहीये. डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. पहिलाच बॉल पुढे आले होते, कॅचची संधी, कॅच पकडणं आवश्यक होतं, परंतु पहा कॅच इथे ड्रॉप केले. हातात तोंडाशी घास आला होता, परंतु तो देखील निसटलाय. जीवनदान मिळालंय संजय सकपाळ यांना. ज्या ज्या खेळाडूला मात्र जीवनदान मिळाले ना, त्या त्या खेळाडूंनी मात्र इतिहास रचले. पहा रिप्ले टेलिकास्ट मध्ये अगदी मिड ऑफ रिजन मध्ये कॅच पकडत असताना खूप मोठी चुकी, जीवनदान मिळालेलं आहे खेळाडूला. आणि एखाद्या खेळाडूला तुम्ही जीवनदान देताना त्यावेळेला असं घडलं जातं की यमाच्या घरामध्ये तुम्ही डोकून पाहत असतात. आता एक जीवनदान आणि या जीवनदानाचा कितपत फायदा उचलेल संजय सकपाळ. हाय बॉल पहा लाजवाब, परंतु इथे L B W leg before wicket आणि तुषार माघारी परतलेत. गोलंदाजाची कमाल आणि धमाल पाहायला मिळते. काय गोलंदाजी केली जाते, अफलातून लाजवाब प्रतिभावंत गोलंदाजी. रिप्ले टेलिकास्ट पहा, अगदी टप्पा पडल्यानंतर त्यांनी यष्ट्यांच्या मधोमध खेळाडूला पकडला आणि जोरदार अपील केली आणि ही अपील मात्र उचलून धरले पंचांनी. विकेटचं पतन झालेलं आहे. पूर्णपणे दबाव टाकण्याचं काम गोलंदाज अश्विन सकपाळ करतायत. बॅटिंग करत असताना धमक दाखवू शकलेली नाहीयेत, परंतु बॉलिंग करत असताना मात्र आपली चमक दाखवतायत. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये नारायण.
नारायण जाधव मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. एक हार्ड हिटर बॅट्समन आहे, अटॅकिंग क्रिकेट खेळणं जाणतो, क्रिकेटचा अनुभव त्याच्या गाठीशी बऱ्याच वर्षापासून आहे. आता बऱ्याच वर्षाचा अनुभव पणाला लावावा लागेल नारायण जाधवला, परंतु तितक्याच ताकदीचा धारदार गोलंदाज अश्विन सकपाळ देखील पाहायला मिळतोय. पहिले दोन बॉल खूप चांगले टाकलेत त्याने. हो, स्विंग अँड मिस, आणखीन एक मोठी अपील केली जाते, परंतु यावेळेला पहा पुन्हा एकदा पंच आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. उत्साह जास्त, आत्मविश्वास कमी. खेळाडूंवरती अक्षरशः दबाव टाकण्याचं काम अश्विन सकपाळ करताना पाहायला मिळतोय. बॉल बा कशा पद्धतीने रिलीज झालाय. सरळ हाताने हा बॉल टाकला, टप्पा पडण्याचा थोडासा आतमध्ये टर्न झाला, तिन्ही यष्ट्यांवरतून हा ट्रॅव्हल झालाय. मोठा फटका खेळण्यासाठी नारायण जाधव गेले होते, परंतु मोठा फटका खेळू शकले नाहीत. डॉट बॉल. याला समोरच्या दिशेने फटका खेळलाय, व्ही शेप मध्ये क्षेत्ररक्षक नाहीये, बॉल निघून चाललाय. One bounce, two bounce, three bounce, सीमा रेषा पार, चार धावांसाठी चौकार. काही जबरदस्त फटका खेळलाय, लाजवाब. सरळ हाताने हा फटका खेळला, बॅटच्या मधोमध चेंडूला घेतलं, लॉंग ऑफ आणि लॉंग ऑनच्या मधोमध अगदी गॅप होता आणि त्या बॉलला पाठवलंय व्ही शेप सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी. जबरदस्त फटका. या फटक्याने मी म्हणेन आता GHAVRI टीमचा आत्मविश्वास वाढलेला असेल आणि नारायणचा देखील आत्मविश्वास वाढला असेल, कारण पहिले तीन बॉल अश्विन सकपाळने खूप जबरदस्त टाकलेत. यावेळेला आडव्या बॅटचा हा टोला, काव कॉर्नर रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे, चुकी करताना पाहायला मिळत आहेत. क्रिकेटमध्ये चुकीला माफी अजिबात नाहीये. संधी वारंवार अश्विन सकपाळ उपलब्ध करतायत, परंतु संधीचं सोनं क्षेत्ररक्षण करत नाहीये. गोलंदाजाला सात क्षेत्ररक्षकांची मिळत नाहीये, म्हणूनच ह्या धावा धावफलकावरती मोठ्या प्रमाणामध्ये जोडल्या जात आहेत. दोन धावा धावफलकावरती जोडल्यानंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले सातच्या घरामध्ये. आता येणारे बॉल बारा आणि बारा बॉलच्या पाठीमागे बनवायचे आहेत दहा धावा. काळ कसोटीचा आहे, परंतु काळाला सांगा वारसा संघर्षाचा आहे. मैदानाच्या आतमध्ये संघर्षाने भरलेली मॅच पाहायला मिळते. एका बाजूने अटॅक केला गोलंदाज अश्विन सकपाळने, परंतु फिल्डिंग करत असताना क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून ज्या झालेल्या चुका आहेत ना, त्या चुका कुठेतरी महागड्या ठरतायत. KCC GAVDHOSHI टीमला प्रथमतः बॅटिंग करत असताना गावडोशी टीमला GHAVRI टीमने सोळा धावांवरती थांबवलंय, परंतु गावडोशी टीमचे गोलंदाज देखील तितक्याच ताकदीचे आहेत. ते देखील सांगतायत जरी आम्हाला त्यांनी सोळा धावांवरती थांबवलं ना तरीही आम्ही त्यांना थांबवू शकतो पंधरा धावेंवरतीच, परंतु त्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल. ओव्हर क्रमांक दोन ला होते सुरुवात. ओव्हर क्रमांक दोन मध्ये गोलंदाज प्रतीक आलेत. खोलात टाकलेला बॉल उचललाय आणि फेकून दिलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर सहा धावांसाठी. हर कोशिश में शायद सफलता नहीं मिल पाती, लेकिन हर सफलता का कारण कोशिश ही होता है. आणि मैदानाच्या आतमध्ये आता संजय सकपाळच्या बॅटमधून आला एक पॉवरफुल बुलंदी षटकार. मनगटातील ताकद पाहायला मिळाले. फिल्डिंग करत असताना अश्विन सकपाळ यांचा दर्जा खूप चांगला होता. उंच उडी घेऊन देखील बॉल अडवण्याचा प्रयत्न, हाताला चटकान देऊन बॉल सीमारेषेच्या बाहेर. पहा काय फटका केलाय, मनगटातील ताकद पाहायला मिळाले. आडव्या बॅटचा हा टोला, मॅच फिनिश होईल का नाही? नाही होणार, कारण क्षेत्ररक्षक आहेत, त्यांनी टिपले झेल आणि संपवलाय फलंदाज यांचा खेळ. प्रत्युत्तर दिलं गेलंय. या अगोदरच्या बॉलवरती षटकार आला, त्यानंतर विकेट आले, म्हणजे जशास तसं उत्तर दिलं जात आहे. आणि गोलंदाज देखील कमी नाहीये मित्रांनो, तो देखील चांगली फाईट देतोय मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या बॉलवरती षटकार आला आणि त्यानंतर गोलंदाजावरती थोडंसं संकट उभं राहिलं. परंतु मित्रांनो, संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचं हे शिकवण्यासाठी आलेलं असतं. आणि मैदानाच्या आतमध्ये संकटातून मार्ग काढत असताना गोलंदाज प्रतीक सकपाळने दुसऱ्याच बॉलवरती संजय सकपाळला माघारी पाठवलंय. आता इथून पुढे समीकरण येऊन पोहोचलेलं आहे. येणारे बॉल आहेत तब्बल दहा आणि दहा बॉलच्या पाठीमागे विजयासाठी हवे आहेत चार धावा. दहा बॉल चार धावांची आवश्यकता. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये प्रकाश दाखल होत आहेत. हो, हा बॉल सुरेख हाताला, अचूक टप्पा, चांगली लाईन, चांगली लेंथ पाहायला मिळते. आम्ही सातत्याने सांगत आलोय, क्रिकेटच्या पटलावरती अचूक टप्पा खूप महत्वाचा आहे आणि तोच अचूक टप्पा प्रतीकच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालाय. लाजवाब गोलंदाजी. कमी स्कोरिंगची मॅच रंगवायची असेल तर चांगली बॉलिंग करावीच लागेल. लोअर फुलटॉसचा बॉल त्याला मात्र पाठवलाय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेसाठी पलटतील का? नाही पलटणार, एकच धाव मिळते. आता तीन धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. येणारे बॉल आठ, आठ बॉल तीन धावांची आवश्यकता. नारायणने सहा बनवलेत, प्रकाशने एक बनवले. या बॉलला फक्त दिशा दिले, सिंगल धाव घेतली जाते. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू निघून चाललाय. वेगवान बॉल आला होता, त्यानंतर फक्त दिशा दिले आणि एक धाव मिळाली. आता सात बॉल दोन धावांची आवश्यकता. चला थोडंसं घाई करा, विनंती असेल मित्रांनो, अजून खूप मॅचेस खेळवायचे आहेत.
चार.
एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या धावेसाठी जातील का? नाही जाणार. एक धाव पूर्ण झालेली आहे. आता येणारे बॉल सहा आणि सहा बॉलच्या पाठीमागे फक्त एका धावेची आवश्यकता आहे. अहिर एन के सी सी टीम आपला स्क्वॉड रेडी ठेवा. ही मॅच समाप्त झाल्यानंतर आपण लगोलग टॉस करणार आहोत, याची नोंद घ्या. अहिर एन के सी सी टीमचे कॅप्टन आपला संपूर्ण स्क्वॉड घेऊन मुख्य व्यासपीठा शेजारी यायचं आहे. अहिर एन के सी सी टीमचे कॅप्टन प्लीज आपण या. सहा बॉल एका धावेची आवश्यकता या मॅचमध्ये. चला थोडीशी घाई करा, विनंती असेल. कित्येक वेळा आपण क्रिकेटच्या खेळामध्ये पाहिलं की सहा बॉलच्या पाठीमागे एक धाव देखील होत नाहीये, परंतु या मॅचमध्ये काय घडलं जाईल, चमत्कार करावा लागेल GAVDHOSHI KCC या गोलंदाजाला, कारण एका धावेचा बचाव करायचं म्हटलं ना तर तुम्हाला चांगली फिल्डिंग आणि चांगली गोलंदाजी करावी लागते. ओव्हर क्रमांक तीनला होती सुरुवात आणि ओव्हर क्रमांक तीन मध्ये सतीश सकपाळ आलेत एका धावेचा बचाव करण्यासाठी. पहा गावडोशी टीमच्या कॅप्टनने मात्र संपूर्ण खेळाडू जवळ बोलवलेले आहेत. एका धावेचा बचाव करायचा आहे. सिली मिडॉप सिली मिडॉन हे क्षेत्ररक्षण सजवलंय. थर्टी आर सर्कलच्या आतमध्ये बरेच खेळाडू तुम्हाला पाहायला मिळत आहेत, परंतु त्याच्यातून मार्ग काढत असताना विजयाची एक धाव GHAVRI टीमच्या माध्यमातून येते आणि हा विजय संपादित केलाय आदर्श क्रिकेट क्लब GHAVRI या टीमने. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. Hard luck bad luck team K C C GAVDHOSHI, आपण या स्पर्धेमध्ये सहभागी झालात, चांगला खेळ तुम्ही केलात, त्याबद्दल आम्ही तुमचा मनपूर्वक आभार मानतोय. आणि अहिर एन के सी सी टीमचे कॅप्टन प्लीज आपण या टॉससाठी आणि GHAVRI टीमचे कॅप्टन आपण या टॉससाठी. क्वार्टर फायनलचा सामना असेल. कालच्या दिवसामध्ये पाहिलं अ गटामधून रुळे वैभव रुळे संघ टॉप थ्री मध्ये पोहोचला. ब गटामधून झोळाई.